चला तर मित्रांनो, जाणून घेऊया भारतातील राज्य, केंद्रशासित प्रदेश, त्यांची राजधानी, मुख्यमंत्री व राज्यपाल. सध्या भारतात 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. चला तर ते एका एकाने जाणून घेऊया. राज्य येते तमिळनाडू, राजधानी आहे चेन्नई, मुख्यमंत्री आहेत त्याचे MK Stalin, राज्यपाल आहेत RN Ravi. त्यानंतरचे राज्य येते केरळ, राजधानी येते तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. त्यानंतरचे राज्य आहे कर्नाटक, राजधानी आहे बेंगळुरू, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गहलोत. त्यानंतरचे राज्य आहे आंध्र प्रदेश, राजधानी आहे अमरावती, मुख्यमंत्री आहेत N Chandrababu Naidu आणि राज्यपाल आहेत S Abdul Nazeer. त्यानंतरचे राज्य आहे तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. त्यानंतरचे राज्य आहे गोवा, राजधानी आहे पणजी, मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत आणि राज्यपाल आहेत पुसापती अशोक गजपती राजू. त्यानंतरचे राज्य आहे गुजरात, राजधानी आहे गांधीनगर, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. त्यानंतरचे राज्य आहे महाराष्ट्र, राजधानी आहे मुंबई, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. गुजरातच्या राज्यपालाकडे महाराष्ट्राचा अतिरिक्त भार दिलेला आहे. त्यानंतरचे राज्य आहे छत्तीसगड, राजधानी आहे रायपूर, मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साय आणि राज्यपाल आहेत रामेन डेका. त्यानंतरचे राज्य आहे ओडिशा, राजधानी आहे भुवनेश्वर, मुख्यमंत्री आहेत मोहन मांझी, राज्यपाल आहेत डॉक्टर हरिबाबू कुंभमपती. त्यानंतरचे राज्य येते मध्य प्रदेश, राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल. त्यानंतरचे राज्य आहे झारखंड, राजधानी आहे त्याची रांची, मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष गंगवार. त्यानंतरचे राज्य आहे पश्चिम बंगाल, राजधानी आहे कोलकाता, मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत डॉक्टर आनंद बोस. त्यानंतरचे राज्य येते राजस्थान, राजधानी आहे जयपूर, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल हरिभाऊ बागडे. त्यानंतर राज्य आहे उत्तर प्रदेश, राजधानी लखनौ, मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. त्यानंतरचे राज्य आहे बिहार, राजधानी येथे पटना, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार आणि राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. त्यानंतरचे राज्य आहे हरियाणा, राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी आणि राज्यपाल आहेत आशिम कुमार घोष. त्यानंतरचे राज्य आहे पंजाब, राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री आहेत भगवंत मान आणि राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. चंदीगड केंद्रशासित प्रदेशाची राज्यपालसुद्धा गुलाबचंद कटारिया हे आहेत. राज्य आहे हिमाचल प्रदेश, राजधानी आहे शिमला, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंह सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. त्यानंतरचे राज्य आहे उत्तराखंड, राजधानी आहे डेहराडून, मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी आणि राज्यपाल आहेत गुरमीत सिंह. त्यानंतरचे राज्य आहे सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक, मुख्यमंत्री आहेत प्रेम सिंग तमांग, राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर. त्यानंतरचे राज्य आहे अरुणाचल प्रदेश, राजधानी आहे इटानगर, मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू आणि राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक. त्यानंतरचे राज्य आहे आसाम, राजधानी आहे दिसपूर, मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. त्यानंतर राज्य येते मेघालय, राजधानी आहे शिलाँग, मुख्यमंत्री आहे कॉनरॉड संगमा आणि राज्यपाल आहे CH Vijayashankar. राज्य आहे नागालँड, राजधानी आहे त्याची कोहिमा, मुख्यमंत्री आहेत नेफियो रिओ आणि राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला.
त्यानंतरचे राज्य येते मणिपूर, राजधानी इम्फाळ, मुख्यमंत्री एन बिरेन सिंह आणि राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. त्यानंतरचे राज्य येते मिझोराम, राजधानी आहे आयझॉल, मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत विजय कुमार सिंह. त्यानंतरचे राज्य आहे त्रिपुरा, राजधानी आहे अगरतळा, मुख्यमंत्री आहेत माणिक साहा आणि राज्यपाल आहेत इंद्र सेना रेड्डी. आता आपले 28 राज्य बघून झालेले आहेत. आता आपण केंद्रशासित प्रदेश बघूयात. केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर, राजधानी आहे श्रीनगर, उन्हाळी राजधानी आहे आणि जम्मू ही हिवाळी राजधानी आहे. मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा. त्यानंतरचा केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली, राजधानी आहे नवी दिल्ली, मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता, उपराज्यपाल आहेत विनय कुमार सक्सेना. त्यानंतरचा केंद्रशासित प्रदेश आहे पुदुचेरी, राजधानी आहे त्याची पॉंडिचेरी, मुख्यमंत्री आहेत एन रंगास्वामी, उपराज्यपाल आहेत के कैलाशनाथ. या तीन राज्यामध्ये फक्त विधानसभा आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री आहेत नाही. त्यानंतरचे केंद्रशासित प्रदेश आहे लडाख, राजधानी आहे लेह आणि उपराज्यपाल आहेत कविंदर गुप्ता. त्यानंतरचा केंद्रशासित प्रदेश आहे दादर नगर हवेली आणि दमन व दीव, राजधानी आहे दमन आणि त्यांचे प्रशासक आहेत प्रफुल्ल मनोहरभाई पटेल. त्यानंतरचा केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप, राजधानी आहे कवरती आणि त्याचे प्रशासक आहेत प्रफुल्ल मनोहरभाई पटेल. त्यानंतरचा केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार बेटे, राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, उपराज्यपाल आहेत त्याचे देवेंद्र कुमार जोशी. अशा प्रकारे आपण 28 राज्य 8 केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री व राज्यपाल बघितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.